नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. राज्यात शरद पवार, अजित पवार तसेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येतील असं वाटत नाही. मात्र समाजासाठी आमचे सर्व पक्ष एकत्र यावे अशी माझी इच्छा असून Prakash Ambedkar यांनी रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व करावं. Prakash Ambedkar आणि मी एकत्र आलो तर समाजाचं भलं होईल असं म्हणत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री Ramdas Athawale यांनी Prakash Ambedkar यांना खुली ऑफर दिली आहे. रोजगाराच्या माध्यमातून युवकांना स्वावलंबी बनवण्यासोबतच उद्योगधंद्यांना प्रशिक्षित कुशल मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी राज्यातील विविध भागात कौशल्य वर्धन केंद्र उभारण्यात येईल अशी माहिती उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. येत्या काळात पुण्यातील लोहगाव आणि वडगाव शेरी परिसरात विद्यार्थ्यांना अत्याधुनिक कौशल्ययुक्त शिक्षण मिळण्याकरता कौशल्य वर्धन केंद्र उभे करत असल्याचं त्यांनी सांगितलंय. रायगडच्या खेडमध्ये उमेद ग्रामीण जीवोन्नती अभियानाअंतर्गत त्रिवेणी महिला विभागाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या विशेष उपस्थितीत महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी विविध घोषणा करण्यात आल्या. बचत गटांसाठी वीस कोटींचा मॉल उभा करणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. पुण्यातील नसरापूर ग्रामसभेनं ऐतिहासिक निर्णय घेत शर्ट काढून मंदिरात दर्शन देण्याची प्रथा रद्द केली आहे. या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे. नसरापूर येथील प्रसिद्ध बनेश्वर महादेव मंदिरात पुरुषांनी शर्ट काढून दर्शन घेणं बंधनकारक करण्याची प्रथा अखेर ग्रामसभेच्या निर्णयामुळे रद्द करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या तीव्र विरोधानंतर घेण्यात आलेला हा निर्णय लोकशाही प्रक्रियेचा सकारात्मक नमुना ठरलाय. सोलापूरच्या माढा तालुक्यातील अरण येथील शिवारात तीन किलो वजनाचा शरद आंबा लगडलाय. शरद मँगो नावानं विकसित केलेल्या या वाणाचे शेतकरी दत्तात्रय घाडगे यांनी पेटंट मिळवले असून ते कृषी तज्ज्ञ म्हणून परिचित आहेत. घाडगे यांच्या शिवारातील शरद आंब्याला बाजारात चांगलीच मागणी मिळत आहे. या आठवड्यात सोने आणि चांदीच्या किमतीत घसरण झाल्यानं सामान्य लोकांकडून मोठ्या प्रमाणात खरेदी झाल्याचं दिसून आलंय. इंडिया बुलियन अँड ज्वेलर असोसिएशनच्या वेबसाईटनुसार गेल्या शनिवारी म्हणजेच नऊ मे रोजी सोन्याचा भाव पंच्याण्णव हजार सातशे सव्वीस रुपये होता, जो आता म्हणजेच सतरा मेला ब्याण्णव हजार तीनशे एक रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचलाय. म्हणजेच या आठवड्यात त्याची किंमत तीन हजार चारशे पंचवीस रुपयांनी कमी झाली आहे. रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेलं भीषण युद्ध अनेक घडामोडींनंतरही थांबण्याचं नाव घेत नाहीये. आता या संघर्षाला थांबवण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा पुढाकार घेतलाय. युद्ध थांबवण्यासाठी सोमवारी सकाळी रशियाचे राष्ट्रपती व्लादिमीर पुतीन यांच्याशी फोनवरून बोलणार असल्याचं डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलंय. त्यांच्या प्रयत्नांना यश आल्यास जगात शांतता प्रस्थापित होण्यास मदत मिळणार आहे.
अनेक विक्रम करणारा भारताचा माजी कर्णधार विराट कोहलीने नुकतीच कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. विराटला सन्मानानं भारतरत्न मिळायला हवा अशी मागणी चेन्नईचा माजी खेळाडू Suresh Raina यांनी केली आहे. सुरेश रैनाच्या वक्तव्यानंतर विराट कोहली आणि भारतरत्न हे दोन शब्द सोशल मीडियावर चांगलेच ट्रेंड होताना दिसतायत. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.